धुळे लोकसभेच्या निवडणुकीत 13 मे 2024 रोजी मतदानाच्या दिवशी दुर्बळ्या गावात संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास कृष्णा भाऊसिंग पावरा हे मतदानाच्या रांगेत उभे असताना तेथील सतीश वसंत पावरा, विष्णू सुंदरलाल पावरा अशांनी संबंधित पक्षाला मतदान करा असे मतदारांना सांगत असल्यामुळे आम्ही त्यास विरोध केला. त्याचा राग मनात येऊन किरकोळ वादविवाद झाला. त्यानंतर सदर वादविवाद चालू असल्याचे पाहून माझे वडील भावशिंग रहेंजा पावरा तेथे आले असता त्यांनी वाद मिटवला. तेवढ्यात अचानक पाठीमागून वसंत मागू पावरा, राहणार दुर्बळ्या, यांनी माझ्या वडिलांच्या मानेवर जोरदार चापट्या बुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली आहे. तसेच बंदुकीने गोळ्या घालून मारून टाकू अशी जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. तसेच याबाबत त्याला जाब विचारला असता भीमेश वसंत पावरा, भिकेश वसंत पावरा, सतीश वसंत पावरा, राहुल वसंत पावरा यांनी लाकडी दांडक्याच्या साह्याने जबर मारहाण केली आहे. मला व माझ्या वडिलांना या मारहाणीनंतर जोरदार रक्तस्राव चालू झाला. त्यानंतर आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेतला. म्हणून या प्रकरणी माजी सभापती व त्यांची मुले यांच्या विरुद्ध मला मारहाण केली म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई करावी यासाठी दिनांक 18 जून 2024 रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन सांगवी येथे दुर्बळ्या गावातील ग्रामस्थ व अखिल भारतीय आदिवासी विकास महापरिषदेच्या कार्यकर्त्यांनी शिरपूर पोलीस ठाण्याच्या अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली आहे.
दिनांक 13 मे लोकसभा मतदानाच्या दिवशी चुकीच्या पद्धतीने मतदान करून घेणारे वसंत मांगू पावरा व त्यांचे मुले यांच्यासह भादवी कलम 307, 323, 324, 326 व 34 लोकप्रतिनिधी अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी असे या आशयाचे निवेदन आम्ही आज पोलीस निरीक्षक जयपाल हिरे साहेबांना देण्यात आले.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, शिरपूर.